भारताच्या इतिहासात अनेक ऐतिहासिक घटना घडल्या आहेत. काहींची नोंद झाली, काहींची दखलच घेण्यात आली नाही. सन अठराशे सत्तावन्नच्या उठावा अगोदरही अनेक उठाव झाले. अशाच पहिल्या उठावाद्वारे इंग्रजांना सलग चौदा वर्ष सळो की पळो करून सोडणारे आणि सर्वप्रथम क्रांतीचं स्वप्न पाहणारे MAHARASHTRAतील निधड्या छातीचे वीर आद्य क्रांतिकारक म्हणजे राजे उमाजी नाईक, असं मत आश्लेष शिवाजीराव मोरे मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर यांनी यावेळी व्यक्त करत उपस्थित बांधवांना शिक्षण आणि संघटनाचं महत्त्व सांगत Dharashiv जिल्ह्यातील उमरगा तालुका समस्त बेडर बेरड समाजातर्फे विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. उमाजीराजे नाईक यांनी त्याकाळी इंग्रज, मोठे सावकार आणि मोठे वतनदार अशा लोकांना लुटून गोरगरिबांना आर्थिक मदत करण्यास सुरुवात केली होती. कोणत्याही स्त्रीवर अत्याचार अन्याय झाल्यास ते भावासारखे धावून जायचे आणि न्याय मिळवून द्यायचे. इंग्रजांना त्रास दिल्यामुळे उमाजीराजेंना इंग्रज सरकारनं तुरुंगवासाची शिक्षा दिली होती. परंतु तो काळ सत्कारणी लावत त्यांनी त्या काळात तुरुंगात लिहिणं वाचणं शिकले आणि तुरुंगातून सुटल्यानंतर इंग्रजांविरुद्धच्या त्यांच्या कारवाया आणखीन वाढल्या. उमाजीराजे देशासाठी लढत असल्यानं जनताही त्यांना साथ देऊ लागली आणि इंग्रज मेताकुटीला आले, असं माजी नगरसेवक विजय वाघमारे यांनी युवकांना मार्गदर्शन करताना म्हणाले. यमराज ग्रुपचे अशोक मम्माळे आणि उमरगा तालुका समस्त बेडर आणि बेरड समाज बांधवांच्या वतीनं यावेळी विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. सर्वप्रथम उमरगा शहर बायपास रोड स्थित आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक चौकात क्रांतीवीर उमाजी नायकांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी आश्लेष भैया शिवाजीराव मोरे मित्रमंडळाचे अध्यक्ष विशाल काणेकर, माजी नगरसेवक विजय वाघमारे आदींच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित बेडर आणि बेरड समाज बांधवांना विशाल काणेकर, विजय वाघमारे आणि अशोक मम्माळे यांनी शिक्षण, संघटन, एकता, बंधुता आणि सामाजिक कार्याबाबत मनोगत व्यक्त केलं. यावेळी कन्हैया बोखले, महेश पाटील, दिलीप कलमुले, सचिन जमादार, महेश खवडवे महेश खवडे, सचिन येंपळे, तानाजी मंडले, दीपक येंपळे, कन्हैया मम्माळे, काशीनाथ जमादार, सचिन बेंबळगे, प्रकाश मंडले, गणेश मम्माळे, महेश खवडे, तुकाराम मम्माळे, जयेश बिराजदार, नेताजी येंपळे, कृष्णा मंडले आदींसह मोठा युवक वर्ग उपस्थित होता. शहरातील छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या ग्राउंडवर वृक्षारोपण आणि उमरगा उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळं वाटप करण्यात आली. रुग्णांना पोषक फळं जसं की संत्री, केळी आणि सफरचंद यांचं वाटप करताना दिसून आले.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे,
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.